नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. ओतूर पोलीस स्टेशनच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक. पुणे जिल्ह्यातील ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ झालेले तब्बल अडोतीस मोबाईलचा शोध घेण्यात पोलिसांना यश आले आहे. चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे मोबाईल मोबाईलधारकांना परत केल्यामुळे एक सामान्य नागरिकांच्या मनात पोलिसांविषयी असलेला विश्वास बळावताना पाहायला मिळतो. ही कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल तसेच अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लव थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज नाथव, संदीप आमने, पोलीस हवालदार गणेश पठारे, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, विलास कोंडावळे, नदीम तडवी, बाळशीराम भवारी, भरत सूर्यवंशी, विश्वास केदार, पोलीस कॉन्स्टेबल श्यामसुंदर जायभाय, ज्योतिराम पवार, पोलीस हवालदार मोहिनी जाधव तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पुणे ग्रामीणचे पोलीस हवालदार महेश गायकवाड, सुनील कोळी, पोलीस कॉन्स्टेबल चेतन पाटील यांच्या विशेष पथकाने कारवाई केली आहे.